केस सुंदर राहावे असे वाटत असेल तर बघा, साध्या साध्या गोष्टी सांगतो. कलिंगड आपण खातो ना, कलिंगड, त्याची साल काय करतो, फेकून देतो. ती फेकून द्यायची नाही, मिक्सरला लावायची, त्याच्यात लिंबू पिळायचा आणि ते केसांना लावायचं मस्तपैकी. एक अर्धा तास ठेवायचं, अर्ध्या तासानंतर धुवून टाकायचं. केस गळती ऑन the spot गायब. करून बघा, चेहऱ्याला लावा, छान दिसायला लागाल. अहो साबण तयार करू शकतो आपण याच्यापासून घरच्या घरी. उगाच केमिकलयुक्त वापरण्यापेक्षा हे केलेलं सगळ्यात बेस्ट. घरच्या घरी तुम्ही कलिंगडाच्या त्या सालीपासून साबण तयार करू शकतो. मेन म्हणजे उष्णतेनं जे स्किन प्रॉब्लेम होतात, म्हणजे घामोळे असतील, अन्य काय असतील, किंवा इचिंग होतं, खाज सुटते, रिंग येतात नाही, त्याला एखादी फुटकुळी होते, रिंग येते नाही, पसरत जाते, त्याला खाज सुटते इकडे कमरेजवळ वगैरे, ह्याला तुम्ही ते कलिंगडाचं लावा, लगेच गायब, लगेच गायब 3-4 दिवसामध्ये. आणि ते कायमस्वरूपी बरं का. सुरमे असतील, अन्य काय असतील, तर ह्याच्यासाठी तुम्हाला बऱ्यापैकी याचा उपयोग करू शकतो घामोळे याच्यासाठी. अजून जर केसांचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर तुम्हाला साधी साधी संत्र्याची साल, मोसंबीची साल आपण टाकूनच देतो ना, काय करतो, त्याच्यातून जो रस निघतो ना ते डोळ्यात पिळायचा, बघा डोळे स्वच्छ होतात. आपण गंमत गंमत म्हणून करत होतो लहानपणी, आहे ना, पण ती गंमत नाही हो, त्याच्यातच खरं लपलंय सगळं. डोळ्यांना चष्मा लागू नये, आपल्या डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, याच्यासाठी त्याचा रस फक्त असं करून केलं ना, ऑटोमॅटिक डोळे स्वच्छ, लगेच स्वच्छ. मला अजून चष्मा नाही, मला अजून बीपी नाही, मला अजून शुगर नाही. 25शीतला कोणी आणायचं माझ्याबरोबर डिप्स मारायला लावायचे. अजून हे दिसतोय असं, पण अजून डिप्स मारा ऐकत नाही अजून पण. म्हणजे 500-700 वेळ मिळाला तर 1000 डिप्स मारतो मी आजही, असं आहे. तर आहे हो, म्हणजे एक टायमिंगला मी डिप्स मारायला चालू केलं ना, 250चा सेट मारतो मी एक, 250चा साहेब, 250चा सेट मारतो मी आजही. हां, मग 30 वडण 10 वडण तर काय करेल, 10 चपाती खाईना तर काय करणार आहे, व्यायाम आहे तसा. म्हणून सांगतो, हे संत्रीची साल, मोसंबीची साल टाकून देण्यापेक्षा ना हे स्मॅश करायचं, त्याच्यात थोडंसं दूध घालायचं, स्मॅश करायचं, केसांना लावा, एकदम छान केस लांब सडक सिल्की होतील, केसांचं आरोग्य चांगलं होईल, केस गळती थांबून जाईल, केस तुमचे छान म्हणजे काळे, अजून काळे भोर तुम्ही केस तुम्हाला चांगले वाटायला लागतील. करून बघा. जर समजा ह्यात जर कडुलिंबाचं तेल टाकलं, कडुलिंबाच्या पानाचं तेल कसं करायचं माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? कडुलिंबाच्या पानाचं तेल घ्यायचं साधं खोबरेल, त्यात कडुलिंब पानं म्हणजे अगदी समप्रमाणात घ्यायची, बुडली पाहिजेत सगळी पानं, एवढं तेल आणि तेवढंच हे घ्यायचं. आणि त्यात जर समजा तुम्ही उकळून उकळून बारीक म्हणजे मंद आचेवरती उकळत ठेवायचं, हिरव्या रंगाचं तेल झालं की बंद करायचं, गाळून घ्यायचं, झाकून ठेवायचं, केसांच्या मुळांना लावायचं, केस काळे भोर छान राहतील, केस गळती कमी, गेलेले केस त्यांचे रूट्स जे असतात ते ओपन व्हायला लागतात. हे करून बघा, झोप शांत लागायला लागते. हे तेल लावल्यानंतर तुम्ही अर्ध्या तासाच्या पुढे जागा राहू शकत नाही, अर्ध्या तासात तुम्ही पेंगायला लागणार, मग व्हॉट्सअपवर बसायची गरज लागत नाही, आणि दुसऱ्या दिवशी कोटा साफ एका मिनिटात होतो, कारण झोप शांत झाली की सगळ्या तक्रारी कमी होतात. नाहीतर बघा रात्री 2 वाजेपर्यंत जागते, सकाळी 8 वाजता उठणार आणि ते कमोडवर जाऊन बसणार 15 मिनिटं मोबाईल घेऊन.
वाट बघत, बसची वाट बघत बसतात ना, तसं त्या लाल लाल डबा म्हणायचे बघा बसला. खरं तर त्यानंच आम्ही लहानाचं मोठं झालो त्याच्यातच फिरण्यात न्यायच्यात, पण तो असतो ना तशा पद्धतीनं बसची वाट बघत बसले की 15 मिनिटं नंबर 2 ला जाऊन बसतात माणसं. बाकीच्यांनी काय करायचं? तर विचार करा, साध्या साध्या गोष्टी असतात, घरगुती उपाय करा चला.